विद्यार्थी शैक्षणिक बाबतीत प्रचंड तणावाखाली आहे का? आजचा पालक मुलांच्या करिअरबद्दल तणावाखाली आहे का? आजची पिढी इमोशनली थोडी कमकुवत आहे का? हा सर्व तणाव कमी करण्याचा काही सोपा उपाय नाही का? विद्यार्थ्यांना करिअरबद्दल सिरियस करताना त्यांना सहज प्रेरणा देता येईल का? भारतीय संसदेत साक्षात पंतप्रधानांनी शिक्षणाची काशी म्हणून गौरव केलेल्या कोटा शहरामध्ये मानसिक आणि अभ्यासाच्या ताणतणावामुळे विद्यार्थ्यांचे आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे. मानसोपचार तज्ज्ञांची कमतरता व समुपदेशक पण अपुरे असल्यामुळे आपण पालक म्हणून पुढे होऊन काही करायची गरज आहे का? या सर्व समस्यांवर शास्त्रीय आणि मनोवैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यास करून पालकत्व फाऊंडेशन विद्यार्थी आणि पालकांसाठी मिशन एकलव्य अंतर्गत घेऊन येत आहेत हॅप्पी एज्युकेशन प्रोग्रॅम. आयुष्य बदलणारा व संपूर्ण मानसिक ताणतणाव नष्ट करणारा उत्साहपूर्वक पण तितकाच थ्रिलर अनुभव. Paragliding student ride, paragliding parent ride आजच बुक करा आयुष्यातील अद्भुत आणि रोमांचकारी अनुभवासाठी आणि आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी. पॅराग्लायडिंग हे ॲडव्हेंचर स्पोर्ट असले तरीसुद्धा विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर जबरदस्त परिणाम करणारे आहे. विद्यार्थ्यांना पॅराग्लायडिंगच्या माध्यमातून पक्ष्यांसारखे हवेत उडता येते. निसर्गाची जबरदस्त अनुभूती घेताना आनंदाने हृदय उचंबळून येते. हवेचा दाब, पॅराग्लायडिंगचे विंग, फिजिक्स, एरोडायनामिक्स आणि मेकॅनिक्समध्ये शिकलेल्या बऱ्याचशा संकल्पना प्रत्यक्षात अनुभवता येतात. पॅराग्लायडिंगच्या अनुभवानंतर बरेचसे विद्यार्थी आपल्या आयुष्यात सिरियस होताना व आपल्या ध्येयाप्रती जोरदार वाटचाल करताना आम्ही अनुभवले आहे. आपण आपल्या मुलाला असा अविस्मरणीय अनुभव देणार का? तसेच आपल्या स्वतःच्याही आयुष्यात व्यावसायिक ताणतणाव व कामाच्या व्यस्ततेमुळे जबरदस्त मानसिक व्याप असतो. आपल्यातही एक लहान मूल दडलेले असते. त्या लहान मुलाला जर आपण पॅराग्लायडिंगचा अनुभव दिला तर नक्कीच एका नव्या विश्वासाने आणि नव्या जोमाने आपल्यालाही आयुष्याकडे पाहता येते. आजच बुक करा paragliding student ride, paragliding parent ride. अधिक माहितीसाठी संपर्क पालकत्व फाऊंडेशन, मोबाईल पंच्याण्णव सत्तावीस साठ छप्पन्न शून्य पाच आणि चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस ब्याऐंशी अकरा अकरा.
दिलों में तुम अपनी बेताबियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम. नजर में ख्वाबों की बिजलियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम. हवा के झोंकों के जैसे आजाद रहना सीखो, तुम एक दरिया के जैसे लहरों में बहना सीखो. हर एक लम्हे से तुम मिलो खोले अपनी बाहें, हर एक पल एक नया समा देखें ये निगाहें. जो अपनी आंखों में हैरानियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम.
दिलों में तुम अपनी बेताबियां लेके चल रहे हो, तो जिंदा हो तुम.